नमस्कार कलामय जीव. या नवीन प्रवासाची सुरुवात आपण एका सोप्या कलाकृतीने करूया. हाय कॉन्ट्रास्ट ड्रॉइंग्स म्हणजेच परस्पर विरोधी रंगांची चित्र. यासाठी तुम्हाला फक्त कागद आणि काळ्या रंगाचा मार्कर किंवा स्केच पेन लागेल. तुम्हाला माहिती आहे का, नवजात बाळांना मुख्यतः काळा, पांढरा आणि राखाडी रंगाच्या छटाच दिसतात. म्हणूनच ही चित्र त्यांचं लक्ष वेधून घेतात. ही चित्र त्यांची दृष्टी आणि बौद्धिक विकासाला चालना देतात. तर तुमचे कागद आणि मार्कर्स घ्या आणि तयार व्हा तुमच्या मनाला आनंद मिळेल अशी चित्र आकार काढायला. तुम्हाला हवं ते काढा, तुमचं बाळ काही तुमच्या कलेला नावं ठेवणार नाही. ही चित्र तुम्ही तुमच्या बाळांना थेट दाखवू शकता किंवा त्यांच्या पाळण्यावर, क्रिबवर किंवा कार सीटवर चिकटवू शकता. अशा तऱ्हेने तुमचं बाळ तुम्ही तुमच्या हाताने तयार केलेल्या एका कलाकृतीचा आनंद घेऊ शकेल. अशाच विविध कलाकृती तयार करत भेटतच राहू.